बॅचलर पण बनवतील इतकी साधी सोपी आज आपण चमचमीत कोल्हापूरची मिसळपाव बघणार आहोत. म्हणजे फक्त कुकरच्या 2 शिट्या घ्यायच्या, घरगुती मसाल्यांमध्ये चमचमीत कोल्हापूरची मिसळपाव खाण्यासाठी तयार होईल. अचानक कधी मिसळ खाण्याची जर इच्छा झाली की अजिबात कोणतंही वाटण न करता कुकरला फक्त 2 शिट्या घेऊन चमचमीत कोल्हापूरची झणझणीत तरी मिसळ खाण्यासाठी तयार होईल. तसा हा बेत तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, कारण विकत मिळणाऱ्या एक प्लेट मिसळ पावच्या तुलनेत अगदी सगळ्या कुटुंबासाठी पोटभर घरामध्ये तुम्ही हा झणझणीत बेत नक्की करू शकता. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर कुकिंग तिकीट मराठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मिसळ बनवण्यासाठी महत्त्वाचं जी नसते म्हणजे मोड आलेले कडधान्य. तर प्रत्येकाची आपापली पद्धत असते, आपापल्या पद्धतीने वेगवेगळे कडधान्य यामध्ये वापरले जातात. काही ठिकाणी मिश्र कडधान्य वापरले जातात, काही ठिकाणी फक्त वाटाणा वापरला जातो, तर काही ठिकाणी मोड आलेली मटकी वापरली जाते. म्हणजे सिम्पली मटकी आपण पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती 5-6 तास आणि नंतर एखाद्या कॉटनच्या कापडामध्ये आपण ही बांधून ठेवलेली होती. सकाळी अशी छान याला मोड येते. तुम्हाला जर रात्री करायची असेल तर आदल्या दिवशी ही तयारी तुम्हाला करून ठेवायची आहे. मोड आणून धान्य वापरल्यामुळे एक तर त्यामध्ये प्रोटीन जास्त वाढतं आणि चवीला ही मिसळ अगदी छान तयार होते. अशी ही मोड आणून मटकी साधारणतः 1.5 कप आपण इथे वापरणार आहोत. 1.5 कप म्हणजे साधारणतः पाव किलो मोड आलेली मटकी, यापासून एक 7 ते 8 प्लेट किंवा 7-8 जणांना तुमची ही मिसळ तयार मिळते. 10 प्लेट करायचं असेल तर साधारणतः 2 कप किंवा एक 300 ते 350 ग्राम मोड आलेली मटकी किंवा कोणतेही कडधान्य अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता मोड आलेल्या मटकीला थोडासा वास येतो म्हणून याला धुवून घेणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून एखाद्या चाळणीमध्ये किंवा टोपामध्ये काढून घ्यायचं आहे, नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर अशी सुरुवातीची मोड आलेल्या मटकीची आपली पूर्वतयारी झालेली आहे. तर ही मिसळ फक्त कुकरला 2 शिट्यांमध्ये तयार होते. तुम्ही जर बॅचलर असाल, खूप जास्त भांडी नसतात, मग अशा वेळेस कुकरमध्ये तुम्ही ही मिसळ तयार करू शकता आणि कुकरमध्ये अगदी फटाफट होते. सुरुवातीला कुकर गरम करून घेतलेला आहे. इतक्या मिसळीसाठी साधारणतः 2 पळ्या आपण तेल घेतलेलं आहे. मिसळीला तेल थोडंसं जास्त लागतं, तुम्ही आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. हलकंसं तेल गरम झालं की 8-10 कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. थोडीशी फुलली की यामध्ये आपण 2 चमचे ताजं खलबत्त्यात केलेलं आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. म्हणजे 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आलं, एक तर किसून घेऊ शकता किंवा खलबत्त्यावर ठेसून घेऊ शकता, पण शक्यतो ताजंच वापरायचं आहे, कारण याची चव या मिसळीमध्ये किंवा कोणत्याही भाजीमध्ये अगदी छान येते. एक 2 ते 2.5 मिनिटं अगदी मध्यम आचेवर थोडासा गुलाबी रंग होईपर्यंत, छान हे रंग बदलेपर्यंत आणि यातून छान सुगंध येईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. असा हलकासा रंग बदलला की इथे आपण एक मोठ्या आकाराचा कांदा जमेल तितका बारीक चिरून घेतलेला आहे. तुमच्याकडे लहान असतील किंवा मध्यम असतील तर 2 घेतले तरी सुद्धा चालू शकेल. एक तर मोठ्या किसणीवर किसून घेऊ शकता किंवा जमेल तितका बारीक सुरीने चिरून घेऊ शकता.
आपण इथे वाटण करणार नाही आहोत म्हणून जमेल तितकं बारीक सगळी जिन्नस आपल्याला चिरून घेणं गरजेचं आहे. कांदासुद्धा आपल्याला मध्यम आचेवर साधारणतः एक 4 ते 5 मिनिटं छान गुलाबी रंगावर थोडासा क्रिस्पी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. असा हलकासा रंग बदलला की इथे आपण 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो ते सुद्धा अगदी बारीक बारीक चिरून घेतलेले आहे. लहान असेल तर 3 मध्यम आकाराचे घेतले तरीसुद्धा चालू शकेल. आता टोमॅटो आपल्याला साधारणतः एक 5-6 मिनिटं अगदी याचा गाळ होईपर्यंत किंवा अगदीच नरम होईपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. अजिबात यामध्ये तुकडे याचे राहता कामा नये. तर साधारणतः मोठ्या आचेवरच एक 2 ते 2.5 मिनिटं बघू शकता हलकासा रंग बदललेला आहे. टोमॅटोसुद्धा तुम्ही ते किसून घेतला तरीसुद्धा चालू शकेल, कारण आपण याला असं छान गाळ करून हा शिजवणार आहोत. एकदम नरम झालेला आहे, रंगसुद्धा छान बदललेला आहे. इथे आपण काही मसाले घालणार आहोत, ज्यामध्ये अगदी पाव चमचा आपण इथे हिंग पूड घालणार आहोत. हिंग जरूर घालायचं, कारण यामध्ये आपण कडधान्य किंवा मटकी वापरतो म्हणून हिंग जरूर घालायचं आहे. अगदी पाव चमचा आपण यामध्ये हळद पूड घालणार आहोत. इथे आपण 2 मोठे चमचे आपला कोल्हापूरचा घाटी मसाला किंवा ज्याला तुम्ही कांदा लसूण मसाला म्हणता ते घेतलेला आहे. आता यामध्ये आलं, लसूण, कांदा, खोबरं, गरम मसाले, कोथिंबीर अगदी सगळं भरभरून घातल्यामुळे वाटण जरी तुम्ही यामध्ये घातलं नाही, फक्त हा मसाला घालून मिसळ तयार केली तर अगदी मिसळ मसालासुद्धा घालायची गरज लागत नाही, कोणतंही वाटणसुद्धा घालावं लागत नाही. म्हणजे मिसळ बनवण्यासाठी कोल्हापूरचा हा घाटी मसाला किंवा कांदा लसूण मसाला एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घाला. घरामध्ये जो कोणता कांदा लसूण मसाला, घाटी मसाला खात असाल तो तुम्ही इथे वापरू शकता. आपल्या कुकिंग तिकीट मराठीचा सुद्धा उपलब्ध आहे, आमच्याकडून सुद्धा तुम्ही हा ऑर्डर करू शकता. सोबतच मस्त स्ट्रॉंग आणि छान झणझणीत चवीचा होण्यासाठी अगदी पाव चमचा स्पेशल गरम मसाला पावडर घालणार आहोत. ही सुद्धा आपल्या कुकिंग तिकीट मराठीचीच आपण इथे घेतलेली आहे. आपला हा गरम मसाला एकदम स्ट्रॉंग आहे, आपल्याकडे सध्या तो उपलब्ध आहे. कोणत्याही व्हेज नॉन व्हेज बिर्याणीला तुम्ही हा वापरू शकता. आता तेल सुटेपर्यंत सगळे मसाले छान आपण परतून घेतलेले आहे. थोडंसं कोरडं वाटतंय, सुकं वाटतंय म्हणून थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण करपू नये मसाले म्हणून. आणि पुन्हा मिनिटभर थोडंसं तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेतलेले आहे. सगळ्या मसाल्यांचा छान सुगंध पसरतोय आणि रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आता पुन्हा आपण 1-2 मिनिटं छान तेल सुटेपर्यंत मध्यम आचेवर परतून घेणार आहोत. सगळी जिन्नस किंवा कांदा टोमॅटो असेल छान बारीक चिरून घेतली की बघू शकता असा हा छान वाटणाप्रमाणे मौसूद झाल्यासारखं आणि याला छान तेल सुटल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. असं हे झालं की यामध्ये आपण फायनली मोड आणून धुवून घेतलेली मटकी घालणार आहोत. सोबतच चवीपुरतं मीठ घालणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर थोडासा गुळाचा खडा तुम्ही घालू शकता, म्हणजे जास्त झणझणीत जी एक फ्लेवर येतो ना त्याला बॅलन्स करण्याचं काम करतं. जर आवडत असेल तर नक्की घाला. आता या मसाल्यांमध्ये साधारणतः 1-2 मिनटं छान याला तेल सुटेपर्यंत आपण मटकी मसाल्यांमध्ये परतून घेतली. असं केलं की मटकीच्या प्रत्येक कणाकणाला सगळे फ्लेवर, सगळे मसाले चांगले लागले जातात आणि असं परतून घेतल्यामुळे मटकी खाताना पानसट लागत नाही.
जर तुम्हाला यामध्ये बटाटा आवडत असेल तर एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा सालं काढून त्याच्या छोट्या छोट्या फोडी करून तुम्ही यामध्ये वापरू शकता. मसाल्यांमध्ये साधारणतः एक 5 मिनिटं आपण हे सगळे मसाले छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आहे. बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे आणि सगळ्या घरात मस्त घमघमाट मटकीचा पसरलेला आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला कंपल्सरी गरमच पाणी घालायचं आहे. कारण मिसळीला एक तर रंग छान येतो आणि शिजण्याची प्रोसेस कायम चालू असल्यामुळे तुमच्या मिसळीला चवसुद्धा अगदी छान येते. म्हणून शक्यतो हे पदार्थ बनवत असताना आपल्याला गरम पाण्याचाच आपल्याला इथे उपयोग करायचा आहे. साधारणतः 2 मोठे ग्लास किंवा एक मोठा तांब्या भरून आपण इथे पाणी घातलेलं आहे. मिसळ तशी बघायला गेली तर थोडीशी पातळच असते. तुम्हाला जितकी पातळ घट्ट लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. छान खदखदून याला उकळी आलेली आहे आणि बाजूने बघू शकता मस्त छान तरी सुटलेली आहे. अजिबात कोणतंही वाटण न करता तुम्ही इथे बघू शकता छान दाटसर असा तुमचा हा तयार झालेला आहे. आता झाकण लावायचं आहे आणि साधारणतः मध्यम आचेवर 2 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. आता तुमच्या कुकरला मटकी शिजायला जितका वेळ लागतो त्यानुसार तुम्हाला शिट्टी काढायची आहे. खूप जास्त घेऊ नका, नाही तर मटकीचा गाळ होतो. 2 शिट्ट्या झालेल्या आहे. कुकरची शिट्टी थोडीशी थंड झाली नंतरच आपण याचं झाकण काढून बघितलेलं आहे. बघू शकता मस्त सगळ्या घरात मटकीचा सगळ्या मिसळीचा असा छान घमघमाट पसरलेला आहे. नुसत्या सुगंधाने खावीशी वाटणारी चमचमीत कोणत्याही प्रकारचं वाटण न करता अगदी घरगुती मसाल्यांमध्ये कुकरच्या फक्त 2 शिट्ट्या घेऊन चमचमीत कोल्हापूरची मिसळ खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर आणखीन थोडंसं तुम्हाला पातळ हवं असेल तर थोडंसं गरम पाणी तुम्ही यामध्ये वाढवू शकता आणि एक उकळी घ्यायची आणि खाण्यासाठी मिसळ तुमची तयार होईल. एकदम मस्त चमचमीत छान याला तरी सुटलेली आहे, म्हणून याला कोल्हापूरची तरी मिसळ आपण म्हणू शकतो. घरामध्ये जो कोणता चिवडा, फरसाण किंवा कोणतीही शेव वगैरे उपलब्ध असेल ती वरून पेरू शकता. थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे, छान लिंबू पिळायचा आहे, पावाबरोबर चमचमीत मिसळ खाण्यासाठी तयार होईल. जर पाव आवडत नसेल तर चपाती किंवा भाकरीबरोबर सुद्धा तुम्ही ही खाऊ शकता. पण नक्की करून बघा कसं झालंय, कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आपले सगळे कुकिंग तिकीट मराठीचे मसाले जर तुम्हाला घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे किंवा एक लिंकसुद्धा दिलेली आहे, त्यावर फक्त क्लिक करून डायरेक्ट व्हॉट्सअपला तुम्ही आमच्याबरोबर कनेक्ट होऊ शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.